या कालावधीत भावाला चुकूनही राखी बांधू नका. भावाला राखी बांधण्यासाठी शुभ मुहूर्त जाणून घ्या. यंदा रक्षाबंधन कधी असणार आहे? भद्रा नक्षत्राला सुरुवात कधी होईल? लाडक्या भावाला राखी बांधण्यासाठी शुभ मुहूर्त कोणता जाणून घेऊया. श्रावण महिन्यातील दुसरा आणि सगळ्यांचा आवडता सण रक्षाबंधन. श्रावण महिन्यातील शुक्ल पौर्णिमेला रक्षाबंधनचा सण साजरा केला जातो. हा सण बहीण भावाच्या अतूट नात्याला साजरा करण्याचा दिवस मानला जातो. हिंदू धर्मात रक्षाबंधन हा सण बहीण भावाच्या अतूट नात्यातील प्रेमाचे प्रतीक मानले जाते. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या मनगटावर रक्षासूत्र बांधून त्याच्या सुखी आणि दीर्घकाळासाठी प्रार्थना करते, तर भाऊ आपल्या बहिणीचे आयुष्यभर रक्षण करण्याची शपथ घेतो. भावाला राखी बांधण्याची शुभ मुहूर्त वेळ 19 ऑगस्टला भद्रा नक्षत्र आल्यामुळे या दिवशी बहीण आपल्या लाडक्या भावाला राखी दुपारी 1:32 पासून ते 4:20 पर्यंत बांधू शकते. तसेच त्याच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करावी. रक्षाबंधन साजरा करण्याची पद्धत श्रावण शुद्ध पौर्णिमा म्हणजेच नारळी पौर्णिमेच्या दिवशी दुपारनंतर किंवा सूर्यास्तानंतर रक्षाबंधन करावे. शुद्ध रेशमाची बनवलेली व ग्रंथी गाठ असलेली राखी घेऊन प्रथम तिची रक्षाये नमः या मंत्राने गंध, हळद, कुंकू, फूल, उदबत्ती व दीप या पंचोपचारांनी पूजा करावी. बांधलेली राखी ही 6 महिने किंवा किमान भाऊबीजेपर्यंत टिकणारी असावी. सख्खा भाऊ नसेल तर भ्रातृसमान पुरुषास राखी बांधावी व सख्खी बहीण नसेल तर भगिनी समान स्त्रीकडून राखी बांधून घ्यावी. अनेक भगिनी असतील तर सर्वांनी मिळून हात लावून एकदाच औक्षण करावे व सर्वांनी मिळून एका भावास एक असे रक्षाबंधन करावे. राखी बांधण्यापूर्वी भगिनीने प्रथम देवास व नंतर भावाला औक्षण करावे, म्हणजेच तेलाच्या निरंजनाने आरती ओवाळावी. भावाने बहिणीला भेटवस्तू देऊन तिच्या पाया पडावे. दिलेली माहिती आवडल्यास लाईक, शेअर करा आणि अशाच नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद फ्रेंड्स.